अक्षय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय अडचण झाली, आपण विदाऊट चप्पलचे इथं रविवार पेठेत फिरताय?
देवाचरणी साकडं घातलेलं आहे की माझा मित्र जो नेहमी माझ्या सुखादुःखात असतो मयुर महाबरे, आज तो प्रभाग क्रमांक 4मध्ये उमेदवारी लढवतो. देवाचरणी अशी प्रार्थना केली आहे की तो भरघोस मताने निवडून येऊ आणि तोपर्यंत मी माझ्या चपलीचा त्याग करेल.
2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं. तुम्ही काय सांगताय लक्षात येत आहे का तुमच्या?
हो.
काय सांगितलं आपण, परत एकदा सांगा.
जोपर्यंत ते नगरसेवक होत नाही तोपर्यंत मयुर महाबरे, तोपर्यंत मी चप्पल त्याग केली.
कोण? हे जे आपण आत्ता चप्पल त्याग केलेली आहे, हे कोणत्या देवाला साकडं घातलंय साहेब आपण?
आमच्या समाजाचं लक्ष्मी माता एक मंदिर आहे, ते वर्षानुवर्ष पडलेलं होतं. आम्ही त्यांच्याकडे एक मनोभाव गेलतो की मयूर सर, आम्हाला अशा असे आमचं मंदिर पडलेलं आहे, त्या मंदिरासाठी तुमच्याकडून जर काय होत असेल तर ते तेवढं करा. तर त्यांनी त्यांच्या यंत्रणा वापरून त्या मंदिरावर फंड आला. आज त्या मंदिराचं काम चालू आहे आणि एक श्रद्धास्थान सगळ्यांचं, पूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं म्हटलं तरी चालेल, गणपती बाप्पा, त्यांना एक साकडं घातलेलं आहे.
अच्छा, जर का चुकून काय असं निर्णय चुकीचा लागला तर मग आपली भूमिका काय राहील?
हो. आता कसं झालंय, गेले 5-6 वर्ष झाले ते समाजात आणि सगळ्यांच्या सुखादुखात आणि एक फोन केला तरी अवेलेबल राहतात. असा माणसाचा कधी घातपात होऊ शकत नाही. आमच्यासारखी जनता त्यांच्या मागे आहे आणि ते 100% निवडून येणार.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की हा वेडेपणा आहे काहीतरी?
हा, तुम्हाला वेडेपणा समजायचा असेल तर घ्या समजून. ह्यो आमचा एक मैत्रीचा पार्ट आहे आणि आम्ही वेडेच. त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही वेडापणा काय, आम्ही कोणत्याही लेवलला जाऊ शकतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.